धुळे जिल्ह्यातील नगाव व देवभाणे दरम्यान HP petrol पंपाजवळ मुंबई आग्रा महामार्गालगतच्या एका शेतात शासकीय दवाखान्यात वापरासाठीच्या सुक्राल सस्पेन्शन औषधाच्या अनेक बॉटल्स फेकून दिलेल्या अवस्थेत आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना आरोग्य यंत्रणेतील निष्काळजीपणाचे आणि संभाव्य गैरव्यवहाराचे ठळक उदाहरण म्हणून समोर आली आहे. सुक्राल सस्पेन्शन हे औषध गॅस्ट्रिक अल्सर आणि आम्लपित्तावर वापरले जाते आणि रुग्णालयातून मोफत वाटपासाठी शासनाकडून उपलब्ध करून दिले जाते. मात्र अशी औषधे शेतात फेकण्यात आल्याने प्रश्न निर्माण होतो की रुग्णांपर्यंत पोहोचण्याऐवजी ही औषधं शेतात गेली कशी? या प्रकारामुळे आरोग्य खात्याच्या कार्यपद्धतीवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. ही औषधे कालबाह्य नव्हती, तरीही मुद्दामच रुग्णांना न देता विक्रीसाठी बाहेर टाकण्यात आली की काय, याचा तपास होणे अत्यावश्यक आहे. शासकीय औषधे जनतेच्या आरोग्यासाठी असतात, त्या चक्क फेकल्या जात असतील तर ही लोकांच्या जीवाशी खेळण्यासारखी गोष्ट आहे, असा संतप्त सूर नागरिकांमधून व्यक्त होतो आहे. या प्रकाराची चौकशी करून त्या औषधी बाटलीवरून बॅच नंबरच्या आधारे दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरत आहे. या प्रकरणात कोणतीही गाफीलपणा खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा आरोग्य विभागाने द्यायला हवा. ही घटना केवळ औषध फेकण्याची नाही, तर संपूर्ण आरोग्य व्यवस्थेतील गढूळपणावर बोट ठेवणारी गंभीर बाब आहे. आता बघावे लागेल की प्रशासन या प्रकारात कोणती पावले उचलते.